नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी फेब्रुवारी 2025, 9 फेब्रुवारी 2025 म्हणजे आज झालेल्या पेपरचा विषय प्रथम भाषा व गणित याची उत्तरपत्रिका फास्टमध्ये पाहणार आहोत, कारण सर्वांना आता उत्तरपत्रिकेची उत्सुकता लागलेली आहे आणि स्पष्टीकरण नंतर सविस्तर पाहणार आहोत. तर सर्वप्रथम सर्वांचं Telbhare Sir RC या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर चला तर पाहूया आपण आन्सर की. तर बघा, संस्कृत या शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो? या प्रश्नाचं उत्तर आहे 1 क्रमांक न. पुढीलपैकी संधी विग्रह व संधी यातील चुकीचा पर्याय, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला आहे, यामध्ये असलेलं क्रियाविशेषण नावे आहे स्थलवाचक. पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी ओळखा, त्यामध्ये 2 उत्तर आहेत, 3 आणि 4 पर्याय. 5 नंबरच्या प्रश्नांचं उत्तर आहे 3 आणि 4 पर्याय. 6 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 पर्याय. 7 नंबरच्या प्रश्नांचं उत्तर आहे 5, 2 नंबरचा पर्याय. 8 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरा पर्याय. 9 नंबरचा जो प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही? तर त्याचं उत्तर आहे 1 पर्याय, यथाकाल. खेळाडू मैदानावर रांगेत बसले या वाक्याचा प्रयोग आहे अकर्मक कर्तरी. प्रश्न क्रमांक 10व्याचं उत्तर आहे 2. 11 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दावीन गर्व विभवे गुण हे पराचे खडगाग्र तुल्य विषमव्रत हे भल्याचे. यामधला जो अलंकार आहे तो यमक आहे. 1 नंबरचं उत्तर बरोबर आहे. 12 नंबरचा प्रश्न जो आहे, मंगेश पाडगावकरांनी लिहिलेला कोणता काव्यसंग्रह नाही आहे? त्याचं उत्तर आहे बाहुल्या. टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव यातील चुकीची जोडी असणारा पर्याय आहे 3 नंबरचा. जे कविता दिली आहे त्यावरील प्रश्नांचे उत्तर आहेत. 14 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे बालपण संपल्यामुळे 3. 15 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1 नंबर जलधी. 16 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे कवितेतील वर्णानुसार विशेषण व विशेष यातील चुकीची जोडी ओळखा, 2 नंबर. प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबरचं मुग्ध निरागस.
17 ते 19 प्रश्नासाठीच्या सूचना. तर यामध्ये आपण जे उत्तर काढलेले आहेत त्यामध्ये 17 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे निशिगंध हे एक सुगंधित फूल आहे. 18 नंबर हिरव्यागार वेलीवर ही फुले हारीने येतात, या फुलाला गुलछडी असे म्हणतात. तरी पण याचं कन्फ्युजन जर उत्तर वाटलं तर आपण नंतर पाहूया. त्यानंतर 20 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे संकल्प. पुढीलपैकी अशुद्ध शब्द अस्तित्व. अन्यायी माणूस घाशीराम कोतवाल. 21 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे, बघा 20व्या प्रश्नाचं उत्तर आपण संकल्प पाहिलं 3 नंबर. 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर प्रदीप्त. 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3 घाशीराम कोतवाल. 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे 4 शिष्टाई. समजूत काढून भांडण मिटवणारी व्यक्ती म्हणजे शिष्टाई मध्यस्थी म्हणजे शिष्टाई. 24 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे कोणता म्हणीचा अर्थ चुकीचा आहे, तर 1 नंबरचा जो पर्याय आहे तो चुकीचा आहे. 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे 1 आणि 4, 2 अचूक पर्याय आहे त्याच्यामध्ये. तर यानंतर आपण गणित विभाग पाहणार आहोत. विभाग 2मध्ये गणित, त्यामध्ये फक्त प्रश्न क्रमांक आणि उत्तर क्रमांकच मी सांगेल फास्ट फास्टमध्ये. 26 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, 27, 1, 28, 2 आणि 3, 29, 4, 30, 2. 31 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, 32, 1, 33, 2, 34, 4. 35 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1, 36, 1, 37, 2, 38, 1. 39 नंबरचं प्रश्नाचं उत्तर आहे 1. 40 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, 41, 4, 42, 1, 43, 3. 44 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, 45. तर 44 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 2, 45, 4, 46, 1, 47, 1 आणि 3. 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे 3, 49 1, 50 1, 51 3, 52 4. 53 प्रश्नाचा नंबर आहे, उत्तर आहे 2, 54 2, 55 1, 56 3, 57 2 आणि 3. 2 अचूक पर्याय उत्तर आहे त्यामध्ये. 58 प्रश्नाचं उत्तर आहे 3, 49 2, 60 4, 61 3, 62 2. एक 63 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 1, 64 4, 65 2, 66 3. 67 नंबरचं उत्तर आहे 4, 68 3, 69 1. 70 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, 71 2, 72 2 आणि 1. 73व्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, 74 2, 75 3. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज जो झालेला पेपर आहे इयत्ता आठवीचा प्रथम भाषा व गणित या विषयाची आन्सर की पाहिलेली आहे. सेट ए 8ची आपण आन्सर की पाहिली, पण तुम्ही यावरून सर्व सेटचे प्रश्नाची उत्तरं टॅली करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यापुढच्या आन्सर कीसाठी आणि स्पष्टीकरणासाठी Telbhare Sir RC या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.